तुम्ही मला ओळखलं नाही वाटतं अजून?
नाही नाही, कोण?
ओळखला नाही? सांगा सांगा, मी कोण आहे?
राजगड, रायगड, रायगड लावून टाक आणि आमच्या शिवनेरी नंतर लावून टाक. चालेल.
ब्लॉग जाणार आहे, ब्लॉग.
तुमची तोरणा आणि तुम्ही येणार.
अरे नको ना देऊ ज्ञान भेंच. उठ सूट अक्कल शिकवतो मला. मी तुला ज्ञान दे बोललो.
तो तुला फिरवायला पाहिजे, तू फिरवतो.
दुसऱ्याकडून पैसे उसने घेणे हा माझा छंद. दुसऱ्याची उधारी बाकी ठेवणं हे माझं वैशिष्ट्य. त्यामुळे होत.
घुलघुले भावकी प्रीमियर लीग याचं प्रथम वर्षाचं हे या ठिकाणी स्पर्धा झालेली आहे. तर या ठिकाणी सर्व खेळाडू तसेच या ठिकाणी क्रिकेट रसिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
ये मग ये.
स्पर्धा अतिशय चांगल्या तऱ्हेने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सगळ्या टीमने या खूप सहकार्य केलं, सगळ्या प्रेक्षकांनी सहकार्य केलं आणि अशा तऱ्हेने ही आपली जी प्रथम प्रीमियर लीग आहे, प्रथम वर्ष, पहिल्या वर्षाची ही आहे, ही व्यवस्थित पार पडलेली आहे. 6 टीम आपण खेळवल्या होत्या. 6 टीमाचे जे ओनर्स आहेत, जे मालक आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. शिवनेरी रॉयल्स त्याचे ओनर होते मालक मंगेश घुलघुले, तसेच रायगड योद्धा त्याचे मालक होते रुपेश घुलघुले, मिथुन घुलघुले. तसेच तोरणा
टायगर.
तोरणा टायगर त्याचे श्रीराम घुलघुले.
तोरणाचे वाघ.
चौथी टीम होती रायगड योद्धा, त्याचे मालक होते रामचंद्र घुलघुले आणि महिपत घुलघुले.
Rajgad warriors, Rajgad warriors.
Pratapgad Lions यांचे मालक होते संदीप घुलघुले. सिंहगड चॅलेंजर यांचे मालक होते विठ्ठल घुलघुले आणि सखाराम घुलघुले. या सर्व ओनर लोकांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या ज्या टीम होत्या त्यांनी चांगल्या प्रकारे खेळवलं, त्यांच्या खेळाडूंना या ठिकाणी चांगलं खेळवलं आणि ही स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे यशस्वी झालेली आहे अशी मी घोषित करतो.
आपली सर्वांची लाडकी रामचंद्रजी घुलघुले या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं.
टाळ्या.
कुठे पडलीस? कॅशच लावलेस.
या मालक लोकांसाठी या ठिकाणी रुपेश घुलघुले यांनी
मी पण तोच केला बघ.
गाली गाली.
त्यांची आजी स्वर्गीय सरस्वती गणपत घुलघुले यांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी संघ मालकांना दिलेली आहे.
आपली बय.
बय आपली बय.
तर त्यांचे सन्मान चिन्ह या ठिकाणी संघ मालकांना दिलेले आहे.
आपली बय. बय.
तरी आम्ही रुपेश घुलघुले यांचे आभार मानतो.
मला हे युट्यूबला टाकायचं.
हा.
प्रथम सन्मान चिन्ह
80 80. माझे व्हिडिओ नाही काढलीस?
हे
काढले.
रॉयल
काढलेस? मग पाठव मला.
तू पडताना तू आणि मी पडला.
मग चालेल, पाठव मला, पाठव मला.
या संघाचे मालक संकेत घुलघुले यांना मी विनंती करतो की त्यांनी रामचंद्र घुलघुले यांच्या हस्ते हा सन्मान चिन्ह
आणि परत तुम्ही तिघ जण पडला, तो महेंद्र दादा एक पडला आणि तुम्ही दोघ जण टायमाला एकाच टाइमला कसली बेकार झालेली.
हा नाही, हा बरं. ए थांब थांब थांब. गणबाई मोगरा गण.
भांडणाची पण आहे. हे श्रावण.
टाळ्या इकडं, टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या प्लीज.
रायगड रायगड योद्धा याचे मालक मिथुन घुलघुले आणि रुपेश घुलघुले यांना
फायर कोण नाही झालं.
दोघं तशीच आहेत.
तसेच सहावा संघ होता सिंहगड चॅलेंजर्स.
मी जाऊ का?
सिंहगड चॅलेंजर्सचे मालक विठ्ठल घुलघुले आणि सकाराम घुलघुले.
आपण पण एक वर्षात आपण पण टीम. सखाराम सखाराम सखाराम.
राजन घुलघुले यांच्या हस्ते हा सन्मान चिन्ह देत आहे. राजन घुलघुले यांनी सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
तुम्ही एक 1/2 आहो, तुम्ही 1/2. राजा मामा स्टॅच्यूच बनवलेत.
सन्मान चिन्हाचे पुढील पुरस्कर्ते आहेत श्याम घुलघुले.
पप्पा घेऊन गेले, एक पप्पा घेऊन चालाय, पप्पा घेऊन चाललाय एक घरात जा.
श्याम घुलघुले यांना विनंती करतो, त्यांनी खूप मेहनत घेतली ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी. श्याम घुलघुले यांना हा सन्मान चिन्ह देण्यात येतोय.
नाही मी आता जस्ट आणला जाऊ.
वाजवा
तसेच पुढील सन्मान चिन्हाचे हकदार आहेत सागर घुलघुले, सागर केशव घुलघुले यांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे.
स्वप्नील शिकून
विठ्ठल घुलघुले यांच्या हस्ते हा सन्मान चिन्ह देण्यात येतोय.
मारा बंधू.
पुढील सन्मान चिन्हाचे हकदार आहेत राजेंद्र घुलघुले. जोरदार टाळ्या झाले पाहिजे त्यांच्यासाठी. त्यांना सुद्धा हा सन्मान चिन्ह देण्यात येतोय.
तुम्ही जवान दिला.
संतोष नासकर यांच्या हस्ते हा सन्मान चिन्ह देण्यात येतोय.
ट्रॉफी बघून तरी.
सन्मान चिन्ह ज्यांनी दिला ते रुपेश घुलघुले यांना खूप खूप आभार मानतो त्यांचे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे रुपेश घुलघुले यांच्यासाठी. तसेच या ठिकाणी ही स्पर्धा एवढी मोठी झाली, त्याचा प्रथम क्रमांक जो दिलेला होता तो सागर केशव घुलघुले यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं हे चषक आपल्या ठिकाणी दिलेलं आहे.
ईशान वापस कुठे?
तसंच दुसरं चषक आहे ते श्रीराम कृष्ण घुलघुले यांच्याकडून आलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही खूप आभारी आहोत. तसेच सामन्यासाठी जे मेडल लागणार आहे ते प्रणय नथुराम घुलघुले.
काय आला? ते
पुढच्या महत्वाच्या चिन्ह सन्मानासाठी आता मी घोषित करतो. या ठिकाणी शेवटची मॅच झाली, फायनलची मॅच. यामध्ये एक हाती जो सामना फिरवला ते रुपेश घुलघुले यांनी सामना फिरवलेला होता आणि आपल्या संघाला विजय घोषित केलेला आहे. असे रुपेश घुलघुले हे बेस्ट बॅट्समन म्हणून या ठिकाणी त्यांना सन्मान देण्यात येतो.
तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है.
रुपेश घुलघुले यांनी या ठिकाणी येऊन आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
घेऊन यायचं.
घेऊन जायचंय.
बेस्ट बॅट्समन, उत्कृष्ट फलंदाज
नंतर लावा भेटल्यावरती मग.
Meanwhile, A few moments later.
करून आपल्या संघाला जिंकवलेला आहे. असे रुपेश घुलघुले यांना उत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी जोरदार टाळ्या रुपेशसाठी. उत्कृष्ट फलंदाज हे सन्मान चिन्ह त्यांना देतोय.
भावेशला बनवला.
Second prize winner Shivneri royal कर्णधार भावेश घुलघुले, ओनर मंगेश घुलघुले, द्वितीय क्रमांक. अरे आमचे प्लेअर पाहिजे, अरे आमचे प्लेअर पाहिजे, आमचे प्लेअर पाहिजे. ए कोणाची आई?
या स्पर्धेचा पहिला प्रथम क्रमांक घुलघुले भावकी प्रीमियर लीग वर्ष पहिले प्रथम वर्षाचे विनर आहेत रायगड योद्धा. प्रथम क्रमांक. मी सागर घुलघुले यांना विनंती करतो की हा प्रथम क्रमांक आहे तो रायगड योद्धा या टीमला द्यायचा आहे.
बाजूला गाड्या कोणी रे?
श्याम श्याम घुलघुले, सागर घुलघुले.
मी थांब, मी थांब.
फिक्सिंग आहे, फिक्सिंग. पैसा आहे, पैसा.
मुतून झोपा, मुतून झोपा.
हा, मी दिसलं इकडं असून.